40% रिटर्न एक्सपेक्टेशन, तेही सिनियर सिटीजनची. मित्र, साधारणतः 4-5 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. एक सिनियर सिटीजन आमच्याकडे आले होते गुंतवणुकीसाठी. जवळजवळ 1.5 कोटीचा फंड त्यांना मिळाला रिटायरमेंटनंतर. त्यातले 50 लाख रुपये ऑलरेडी त्यांनी शेअर बाजारात लावून झाले आणि त्याचे 6 महिन्यात 25-30% वाढले. तर त्या सरांच्या अपेक्षा एवढ्या जास्त वाढल्या की त्यांना वाटतं की 30-40% म्हणजे अगदी नॉर्मल रिटर्न आहे. तर आम्हालाही 50 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट देताना ते म्हटले की सर, मला 40%च्या अपेक्षा आहेत, एवढ्या तुम्ही देऊ शकता का? आम्ही म्हटलं अजिबात नाही, एवढे रिटर्न एक्सपेक्टेशन या वयामध्ये तुम्ही ठेवू पण नाही आणि एवढे रिटर्न्स तुम्हाला मिळण्याची शक्यता पण नाही आहे. असं जेव्हा तुम्ही एखाद्याला सांगता की मला 40% रिटर्न पाहिजे, तर तुमची फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. आणि गेल्या 2-3 वर्षात सगळ्यांच्याच मार्केटकडनं एवढ्या अपेक्षा वाढलेल्या आहेत की प्रत्येकाला असं वाटतं की इथं पैसे टाकले की वाढले, पैसे टाकले की वाढले. मित्र हो, असं होत नाही. प्रत्येक दर 2-3 वर्षात एक तरी फॉल येतो, एक तरी करेक्शन येतं आणि त्याच्यामध्ये आपले एक्सपेक्टेशन खाली येतात. तर सध्याही असंच सुरू आहे. ज्या खूप जास्त एक्सपेक्टेशन असतील रिटर्नच्या त्या कमी आणा, जे नॉर्मल रिटर्न्स आहेत तेच अपेक्षित ठेवा, नाही तर आपल्याबरोबर फसवणूक होण्याची दाट शक्यता असतात. बाय the way, त्या सिनियर सिटीजनचे पैसे आम्ही अजूनही आमच्याकडे गुंतवणूक म्हणून घेतलेले नाही आणि देव त्यांना वाचव. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.